बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव-शेगाव रोडवर आज सकाळी भीषण अपघात झाला आहे. माऊली कॉलेज समोर एका कारने मालवाहू वाहनाला मागून जोरदार धडक दिल्याने दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताचा थरारक सीसीटीव्ही व्हिडिओही समोर आला आहे. खामगाव-शेगाव रोडवर सकाळच्या सुमारास ही घटना घडली. वेगात येणाऱ्या आर्टिका कारने समोरून जाणाऱ्या मालवाहू वाहनाला मागून जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका प्रचंड होता की मालवाहू वाहन रस्त्यावर उलटले. या भीषण धडकेत कारमधील दोघे जण जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोघांनाही जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही तरी प्राथमिक तपासात वाहनाचा वेग हा अपघाताचे प्रमुख कारण असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. खामगाव-शेगाव रोडवरील हा भीषण अपघात वेगाच्या कहराचीच आणखी एक उदाहरण ठरत आहे. सीसीटीव्हीमधील दृश्य पाहून सर्वांच्याच अंगावर शहारे आले आहेत.